सर्वांना जय भीम. Dhammasamhita ॲक्शन कमिटी ऑफ इंडियाच्या वतीने बुद्धविहार व्यवस्थापन कायदा झाला पाहिजे यासाठी महाराष्ट्र शासनाकडे आम्ही गेली अनेक वर्षापासून सातत्याने मागणी करीत आहोत आणि हा कायदा करण्यासाठी, या कायद्याचा मसुदा बनवण्यासाठी शासनाने माननीय मंत्री अल्पसंख्याक विभाग यांच्या अध्यक्षतेखाली एक मसुदा समिती स्थापन करावी ही आमची सातत्याने मागणी आहे. या मागणीच्या प्रित्यर्थ आम्ही अल्पसंख्याक मंत्रालयाबरोबर सातत्याने संपर्क करीत आहोत. त्यानंतर त्या त्या का काळातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अल्पसंख्याक मंत्री आणि अल्पसंख्याक मंत्रालयाचं प्रशासन याबरोबर आम्ही सातत्याने संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय आणि आमच्या मागणीसाठी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करतोय. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी अल्पसंख्याक मंत्रालयाबरोबर आमची Dhammasamhita ॲक्शन कमिटी ऑफ इंडियाचे समन्वयकांची आणि अल्पसंख्याक मंत्रालयाच्या प्रशासनाबरोबर अल्पसंख्याक मंत्रालयाचे जे मंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली अधिकृतपणे बैठक झाली. त्या बैठकीचा दोन्ही बाजूच्या मागण्यांच्यावर चर्चा झाल्यानंतर एक ठराव पास करण्यात आला. त्यांनी सांगितलं की आम्ही सरकारच्या तर्फे हा बुद्धविहार व्यवस्थापन कायदा करण्यासाठी तयार आहोत, परंतु या कायद्याचा जो मसुदा आहे तो मसुदा प्रथम ॲडव्होकेट दिलीप काकडे यांनी Dhammasamhita ॲक्शन कमिटी ऑफ इंडियाच्या वतीने आम्हाला सादर करावा. याप्रमाणे आम्ही अशी प्रथम मागणी केली होती की मसुदा बनवण्यासाठीच तर सरकारने समिती नेमली पाहिजे, परंतु सरकारची भूमिका अशी आली की जोपर्यंत तुम्ही आम्हाला मसुदा सादर करणार नाही तोपर्यंत आम्हाला पुढची प्रक्रिया करता येणार नाही. त्यानंतर मग आम्ही हा मसुदा जो आहे तो आम्ही अगोदर तो मसुदा बनवण्याची प्रक्रिया केलीच होती, आमच्यापुरता आम्ही मसुदा बनवून ठेवलेलाच होता. सरकारच्या मागणी आल्यानंतर आणि त्यांनी ही अट ठेवल्यानंतर दिनांक सतरा मार्च दोन हजार बावीस रोजी आम्ही अल्पसंख्याक मंत्रालयाला दि बुद्धविहार व्यवस्थापन कायद्याचं मसुदा विधेयक हे सादर केलेलं आहे. हे त्यांच्या मागणीनुसार, त्यांच्या निर्देशानुसार आम्ही तो मसुदा त्यांना सादर केलेला आहे. आणि मग तो मसुदा अंतिम करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करीत आहोत की आता तो मसुदा अंतिम करण्यासाठी शासनाने मसुदा समिती स्थापन करावी, ही आमची मागणी आहे. या मागणी आम्ही म्हटलेले आहे की प्रमुख जी समिती असेल ती मा-, माननीय मंत्री अल्पसंख्याक यांच्या अध्यक्षतेखाली असावी आणि तिथे जी उपसमिती असेल मसुदा प्रत्यक्ष बनवण्याची ती ॲडव्होकेट दिलीप काकडे म्हणजे माझ्या अध्यक्षतेखाली ती समिती नेमण्यात यावी, अशी आमची अधिकृतपणे मागणी आहे आणि या मागणीसाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा करीत आहोत. दोन हजार बावीस नंतर आम्ही पाठपुरावा करीत असताना आम्हाला तो योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे मग आम्ही पंधरा मार्च दोन हजार तेवीस रोजी आझाद मैदान येथे मोठं धरणं आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील अनेक बौद्ध संघटना, सामाजिक, धार्मिक, राजकीय स्तरावरच्या संघटनांचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा मिळाला. ते आंदोलन आमचं यशस्वी झालं आणि त्यावेळेस आम्हाला माननीय मुख्यमंत्री, अ, शिंदेसाहेब होते, यांनी आम्हाला आंदोलन मागं घेण्या, घे-, घ्यायला सांगितलं आणि आश्वासन दिलं की लवकरच आम्ही तुमच्या Dhammasamhita ॲक्शन कमिटीबरोबर याची चर्चा करून लवकरात लवकर मसुदा समिती स्थापन करण्याचं आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं. त्यामुळे आम्ही ते आंदोलन मागे घेतलं होतं. परंतु त्यानंतर मध्ये मात्र ते जे आश्वासन होतं ते आश्वासनच राहिले, त्याची पूर्तता मात्र त्यांच्या काळामध्ये होऊ शकली नाही. आम्ही सातत्याने मात्र संपर्क करण्याचा आणि या विषयाचा पाठपुरावा करण्याचा जरी प्रयत्न केला तरी आम्हाला त्या काळामध्ये म्हणजे गेल्या दोन वर्षामध्ये त्यामध्ये यश आलं नाही किंवा प्रतिसाद मिळाला नाही. आत्ता जे एक महिन्यापूर्वी नवीन सरकार स्थापन झालेलं आहे फडणवीस साहेबांच्या अध्यक्ष नेतृत्वाखाली, या सरकारकडे पुन्हा आम्हाला नव्याने ही मागणी करावी लागत आहे आणि त्या प-, आम्ही त्याची तयारी करून मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पुन्हा या विषयाचं निवेदन मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्यानंतर दोन्ही मुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि दुसरे शिंदे साहेब यांनाही पुन्हा नव्याने आम्ही काल, अ, निवेदन सादर केलेलं आहे. त्यानंतर आता अल्पसंख्याक मंत्री म्हणून दत्तात्रय भरणे साहेब आहेत. आमच्या Dhammasamhita ॲक्शन कमिटीच्या सर्व शिष्टमंडळांनी त्या मुख्यमंत्री, अ, अ, अल्पसंख्याक मंत्र्यांची म्हणजे दत्तात्रय भरणे साहेबांची भेट घेतली, त्यांच्याबरोबर या विषयाशी चर्चा केली, त्यांनी आम्हाला आश्वासन आणि सकारात्मक प्रतिसाद देतो म्हणून सांगितलेलं आहे. त्यानंतर आम्ही माधुरीताई मिसाळ यांचीही भेट घेतली आणि त्यांनाही आमचं निवेदन दिलं, त्यांच्याबरोबरही चर्चा केली, त्यांनीही आम्हाला सांगितलं की यावर आम्ही सकारात्मक विचार करू. त्यानंतर आम्ही जे अल्पसंख्याक मंत्रालयाचे जे प्रधान सचिव आहेत, प्रधान सचिवांच्या बरोबर आमच्या शिष्टमंडळाने भेट घेतली, त्यांच्याबरोबर चर्चा केली, तर त्यांनीही आम्हाला सांगितलं की हा विषय आमच्या कन्सिडरेशनमध्ये आहे, हा विचाराधीन हा विषय आहे, आम्ही लवकरात लवकर तुम्हाला एवढ्या चार आठ दिवसामध्ये या संदर्भात कळवतो. त्यानंतर आम्ही हा जो विषय आहे, ह्या विषय ज्यांच्या टेबलावर आहे किंवा जे आदे प्रधान सचिवांच्या बरोबर दुसरे जे अधिकारी आहेत जॉईंट सेक्रेटरी त्यांच्याबरोबर पण आमच्या फाईलची नेमकी वास्तवता काय आहे किंवा हा विषय कसा पुटअप क-, करण्यात येणार आहे या विषयासंदर्भात ही आम्ही स-, सविस्तर चर्चा केली. त्यामुळे शासनातले जे प्रशासन आणि जे म-, मंत्री महोदय आहेत यांच्याबरोबर आमची सविस्तर चर्चा झाली आणि सर्वांनी आम्हाला सांगितलं की एवढ्या आठ दिवसामध्ये आम्ही तुम्हाला लेखी याच्या संदर्भामध्ये कळवतो की पुढची ॲक्शन आमची काय राहील किंवा मसुदा समिती स्थापन करायची आहे तर ती मसुदा समिती स्थापन करण्याच्या बद्दलचा जो निर्णय आहे तो कसा घ्यायचा या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला लवकरात लवकर कळवू अशी माहिती दिलेली आहे. ही सगळी जी माहिती आहे ही माहिती जनतेपर्यंत, बौद्ध समाजापर्यंत पोहोचावी त्यासाठी आजची ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही आयोजित केलेली आहे. आमच्या शिष्टमंडळात माझ्याबरोबर जे इथं बसलेले आहेत ते माझ्या बाजूला बसलेले आहेत दादासाहेब बरचंडे, आमचे ज्येष्ठ समन्वयक, राष्ट्रीय समन्वयक आहेत. त्यांच्या बाजूला जे बसलेले आहेत ते डॉक्टर मुकेश दुपारे आहेत, अमरावतीचे ते आहेत. त्यानंतर श्याम लगाडे हे पनवेलवरून आलेले आहेत, हे आमचे राष्ट्रीय समन्वयक आहेत. त्यानंतर आमचे दुसरे ज्येष्ठ समन्वयक जे आहेत ते शशिकांत भालेराव, अ, साहेब आहेत, शशिकांत भालेराव साहेब आहेत. त्यानंतर आमचे सांगलीवरून आलेले संदीप साबळे साहेब आहेत, हे आमचे समन्वयक आहेत. आणि आमचे एक समन्व युवा समन्वयक जे आहेत आमच्या या सगळ्या टीममध्ये ते कुशल कुमार जयभीम जंगलबाग हे आहेत. ते सगळं आमचं धावपळीचं जे काम आहे ते सगळं करणारे आहेत. हे सगळं शिष्टमंडळ जे आहे हे संपूर्ण शिष्टमंडळ काल शासनाला भेटून आलेलं आहे आणि मग आज ही सविस्तर माहिती देण्याचा आम्ही, अ, बौद्ध समाजापर्यंत ही माहिती पोचावी या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. आणि या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्ही शासनालाही पुन्हा आम्ही जाहीर विनंती करीत आहोत की आमच्या मागण्यांचा शासनाने सकारात्मक विचार करावा आणि लवकरात लवकर आमची जी मागणी आहे की buddha vihar व्यवस्थापन कायद्याचा जो आम्ही मसुदा सादर केलेला आहे त्यावर विचार विनिमय करण्यासाठी शासनाने एक परिपूर्ण मसुदा समिती स्थापन माननीय अल्पसंख्याक मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली कर-, क-, करावी आणि लवकरात लवकर आम्हाला प्रतिसाद द्यावा ही आमची जाहीरपणे विनंती आहे.